एकदा मी देवपूजा करत होतो. पूजा झाल्यावर मी समईची ज्योत पेटवली. ज्या ज्योतीला लावून अगरबत्ती पेटवताना उदबत्ती हातातून निसटली. गडबडीत उदबत्ती पकडण्याचा प्रयत्न करताना माझा हात समईला लागला. समई खाली कलंडताना तेलासकट देव्हाऱ्यातील हळदी कुंकवाच्या पंचपाळावर पडली आणि झालेला राडा सावरायला जवळपास अर्धा तास गेला. खाली पडणाऱ्या अगरबत्ती पकडण्याच्या हव्यासापोटी हे सर्व झाले. अगरबत्ती खाली पडली असती तर विशेष असा काय फरक पडला असता? अगरबत्ती काही मोडणार नव्हती किंवा वाया जाणार नव्हती. आणि समजा वाया गेलीही असती तरी तिची किंमत ही साफसफाईसाठी वाया गेलेला वेळ, तेल, हळदी कुंकू, तांदूळ, तेलकट झालेलं मंदिर यापेक्षा तर जास्त नक्कीच नव्हती. आपण आयुष्यात सुद्धा अशाच उदबत्तीसारख्या अनेक गोष्टी उगीचच धरण्याचा प्रयत्न करत असतो. क्षुल्लक गोष्टी सांभाळताना बहुमोल गोष्टी निसटून जातात. त्यामुळे क्षुल्लक गोष्टी सोडून देणेच हितकारक. मला रामराम केला नाही, मला निमंत्रणच दिलं नाही, स्टेजवर माझं नावच घेतलं नाही, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या नाहीत, माझा फोन घेतला नाही, मला बसायला खुर्चीच दिली नाही, मला उधारी मागितली, मला कोणी मदत केली नाही, माझ्या पोस्टला लाईक केले नाही, साडीच हलकी दिली इत्यादी किरकोळ बाबी. अहंकार सोडा आणि मग पहा, निसटून चाललेल्या नात्यांमध्ये पुन्हा आपलेपणा येईल. अहंकार आपल्याला आपल्या माणसापासून तोडतो. अहंकार लगेच सोडता येणार नाही, पण कठीणही नाही. आजच प्रयत्न सुरू करा. किरकोळ मतभेद मिटवा आणि आनंदी व्हा. मतभेद पराकोटीचे गंभीर स्वरूपाचे असतील तर तो विषय मात्र वेगळेपणाने, शांतपणाने मिटवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.